माझं नाव यामिनी श्याम मटकर, राहणार ठाणे. मनातील श्लोक यातील श्लोक क्रमांक अकरा मी आपणासमोर सादर करत आहे. जनी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तूची शोधून पाहे, मना त्वाची रे पूर्व संचित केले, तया सारखे भोगणे प्राप्त झाले. याचाच अर्थ की या जगात सर्वात सुखी कोण आहे हे मना तू त्याचा शोध आपल्या विवेकबुद्धीने घे. म्हणजेच भौतिक सुखाच्या मागे जाऊ नको. पूर्वजन्मात म्हणजे भूतकाळात संचित केलेल्या कर्माची फळं तुला या जन्मात भोगावी लागेल. याचा साधारण अर्थ असा आहे की सुख आणि दुःख हे प्रत्येकाच्याच नशिबी असते. आपल्याकडे त्या बघण्याचा दृष्टिकोन वर अवलंबून असतो की आपण त्या परिस्थितीवर कशी मात करतो. सुख आणि दुःख कोणाच्याही नशिबीत चुकलेली नाही, पण आपण त्या परिस्थितीवर मात करून आहे त्या गोष्टीचा स्वीकार करून त्याच्यावर पुढे कसं जाता येईल यावर लक्ष केंद्रित केले पाहिजे. आपल्याकडे जे नाही त्यापेक्षा आपल्याकडे जे आहे त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. आपल्या मनात संचित झालेल्या नकारात्मक विचारांना सकारात्मकतेची जोड कशी देता येईल याच्याकडे पाहावे. आनंद हा आपल्या मनावर अवलंबून आहे. परिस्थिती ही एका चष्म्यातून न पाहता आनंद अनेक मितीवर अवलंबून आहे. आपण त्याला कोणकोणत्या चौकटीतून पाहतोय यावर तो अवलंबून आहे. एखादी परिस्थिती आपल्या हाताबाहेर असते, पण आपण त्यातील आपला दृष्टिकोन, आपले विचार बदलून ती परिस्थिती बदलू शकतो. म्हणूनच विचार बदला, परिस्थिती बदलेल.